नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भाजप काँग्रेसने उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये भाजपाने महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र महाविकास आघाडीचे जागावाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. तर दुसरीकडे महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाची उमेदवारांची यादी बाकी आहे. महायुतीमधील कोणताही वाद नसलेल्या जागा भाजपकडून जाहीर करण्यात आल्या आहेत. आता शिवसेना शिंदे गटाची यादी रविवारी किंवा सोमवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी मोठे भाष्य केले आहे. शिवसेना शिंदे गटाची लोकसभा उमेदवारांची यादी सोमवारपर्यंत जाहीर करण्यात येणार असल्याचे आमदार संजय शिरसाट यांनी सांगितले आहे. याबरोबरच आघाडी आणि युतीबाबत भाष्य करत महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या घडामोडी घडण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान लोकसभा निवडणुकीत रासपचे नेते महादेव जानकर यांना एक जागा देण्याचे आश्वासन शरद पवारांनी दिले असल्याची माहिती महादेव जानकर यांनीच दिली होती. यावर संजय शिरसाट म्हणाले, शरद पवारांच्या भेटीला अनेक जण जात आहेत. महादेव जानकर देखील जातील. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. मात्र येत्या 2 दिवसात आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या जर पाहिली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. येत्या सोमवारी मोठे भूकंप पाहायला मिळतील, अशी सूचक प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे. एवढंच नाही तर MIM महाराष्ट्रात लोकसभेच्या 6 जागा लढवण्याची शक्यता आहे. याबाबत छत्रपती संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील यांनी तसे संकेत देखील दिलेले आहेत. याबरोबरच खासदार इम्तियाज जलील यांनी त्यांचा प्रचार देखील सुरू केला असून 2024ची लोकसभा निवडणूक जिंकणार असा दावा ते करत आहेत. यावर शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट म्हणाले, प्रत्येक उमेदवार आपल्या शैलीत प्रचार करत असतो, पण यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये MIM नावाला देखील उरणार नाही एवढे निश्चित आहे. एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची युती होणार असल्याची चर्चा सुरू आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये बैठका देखील पार पडत आहेत. तर महाविकास आघाडीने वंचितसाठी 4 जागा देण्याचे मान्य केले आहे. याबाबत शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी मोठे विधान केले. ते म्हणाले, आज महाविकास आघाडीची बैठक होत आहे, मात्र या बैठकीला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना बोलावले नाही. म्हणजे महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीसोबत युती करायची नाही हे स्पष्ट होत आहे. या आघाडीची सुरुवातच बिघाडीची आहे, असे देखील संजय शिरसाट म्हणाले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.